मित्रमैत्रिणींनो, ही आहे उसाची मळी किंवा मळी खत, ह्याला प्रेसमडसुद्धा म्हणतात. तर हे मळी खत म्हणजे काय असतं, तर गुऱ्हाळ्यामध्ये गूळ तयार करण्यासाठी जेव्हा उसाचा रस उकळवला जातो तेव्हा वर राहणारा आणि खाली राहणारा कचरा म्हणजे मळी खत. आपण नवीन रोप लावताना किंवा पॉटिंग मिक्समध्ये सुद्धा ह्याचा वापर करू शकतो. जर पॉटिंग मिक्सचा व्हिडिओ बघितला नसेल तर तोही प्रोफाईलला जाऊन नक्की बघा. या मळी खताचे फायदे म्हणजे यात एन पी के शिवाय calcium, magnesium, sulphur, iron, manganese, zinc, copper हे घटकही उपलब्ध असतात. पण मळी खत देताना तुम्हाला या चार गोष्टींची काळजी घ्यायची आहे की मळी खत देताना हे उन्हाळ्यात अजिबात देऊ नये, कारण हे खूप कोरडं असतं. मळी जितकी जुनी तितकी चांगली, कारण एकतर त्यात गोडवा शिल्लक नसतो, त्यामुळे हानिकारक कीटकही आकर्षिले जात नाही. ताजी किंवा आत्ताच गुऱ्हाळ्यातून आणलेली मळी ही अजिबात देऊ नये, कारण एकतर ती गरम असते, त्यामुळे जमिनीवर वरती तेलाचा तवंग राहतो आणि पाण्याचा निचरा होत नाही आणि वर्षानुवर्षे तुमची जमीन ही नापीक राहू शकते आणि ऑफकोर्स वेगवेगळे कीटकही आकर्षिले जाऊ शकतात. शेवटची गोष्ट म्हणजे सुक्या मळीचा पण एक विचित्र वास येतो, त्यामुळे तुम्ही ते घराबाहेर किंवा उकिरड्यातच ठेवा. आणि ह्याचं काही स्पेसिफिक मोजमाप नसतं की या झाडाला एवढं, त्या झाडाला तेवढं. जनरली नांगरणी करताना आणि नवीन पीक घ्यायच्या आधी शेतकरी हे मळी खत त्यांच्या शेतात टाकतात, त्यामुळे कुंडीतल्या रोपांना एक ओंजळभर आणि जमिनीतल्या झाडांना एक पोतभर मळी खत तुम्ही टाकू शकता. धन्यवाद.